सर्वांना Shree Swami Samarth. संक्रांतीला बांगड्या घालताना स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत हे आज आपण पाहणार आहोत. संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे. भारतातील अनेक भागात मकर संक्रांतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. स्त्रियांसाठी हा सण खास व विशेष असतो. या दिवशी स्त्रिया साज शृंगार करतात. संक्रांतीला बांगड्या घालण्याची प्रथा फार पूर्वीपासूनच आहे. स्त्रिया, कुमारिका मुली ह्या कोणीही त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार बांगड्या घालत असतात. ज्यांना ज्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहेत त्या कलरच्या त्या बांगड्या घालतात. पण लग्नानंतर स्त्रियांनी बांगड्या घालताना काही बंधने येतात. सवाशीण स्त्रींनी कोणत्या बांगड्या घालाव्यात व कोणत्या नाही यामध्ये सुद्धा काही नियम असतात. त्यानुसारच त्यांना बांगड्या घालावे लागतात. म्हणूनच स्त्रियांनी नेहमी तडा न गेलेल्या, कलर न गेलेल्या अशा चांगल्या स्थितीत असणाऱ्याच बांगड्या घालाव्यात. तुटलेल्या बांगड्या परिधान केल्याने पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. बांगड्या हा एक अलंकार आहे ज्यामुळे स्त्रियांच्या सौंदर्यात भर पडते. सोन्याच्या बांगड्या घातल्यामुळे हाताची हाडे मजबूत होण्यास मदत होते व या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण देखील सामावले जातात. बांगड्या घातल्याने पतीचे आयुष्य वाढते. तसेच बांगड्याच्या आवाजाने सुद्धा घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक लहरी, सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ज्या ठिकाणी स्त्रियांच्या हातातील बांगड्यांचा आवाज येत असतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा असते. त्या घरात सुख शांती नेहमी नांदत असते. बांगड्या घालताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. त्या म्हणजे दोन्ही हातामध्ये एक समान संख्येत बांगड्या कधीच भरू नयेत. तर डाव्या हातातील बांगड्यांपेक्षा उजव्या हातात दोन बांगड्या ह्या जास्तीच्याच भराव्यात. सूर्यास्ताच्या वेळेत व प्रदोष काळात बांगड्या घालू नयेत. नवीन लग्न झालेल्या मुलींनी पहिल्या मकर संक्रांतीच्या सणाला माहेरच्या बांगड्या घालाव्यात, त्या तशा घालण्याची परंपरा आहे. पण काही मुली त्या बांगड्या घालत नाहीत, तर असे त्यांनी करू नये. कारण माहेरच्या ह्या बांगड्या घातल्याने सौभाग्याचे रक्षण होते, सौभाग्यात वाढ होते. त्याचप्रमाणे स्त्रियांनी ही स्त्रियांनीही एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या माहेरातून घेतलेल्या बांगड्या ह्या कधीच दुसऱ्या कोणाला घालायला देऊ नयेत. संक्रांतीच्या दिवशी हिरव्या बांगड्या घालणेच शुभ समजले जाते. हिरव्या बांगड्यांचे महत्त्व तर सर्वांनाच माहिती आहे. म्हणूनच स्त्रियांनी हातात नेहमी बांगड्या घालाव्यात आणि शक्यतो संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्यांच्या बांगड्या घालू नयेत व आपल्या बांगड्यासुद्धा दुसऱ्यांना देऊ नयेत. तर अशा प्रकारे काही नियम, काही गोष्टी होत्या. Shree Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.